अवघड नाही, मी काही प्रश्न विचारणार आहे, त्याच्यावरती Cast ने उत्तरं द्यावी. अ, आहे ना माईक सगळ्यांकडे? आता शेअर करा थोडासा. अ, तर सेटवरती सगळ्यात जास्त विनम्र असलेली व्यक्ती कोण होती?
मी. आधीच सांग.
हो, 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 हो.
आणि Every one agrees?
हो, हो.
हो हो हिंमत आहे का नाही म्हणायची?
Okay okay.
नाही.
नाही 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 नाही.
मला आता मला असं वाटतंय की सगळी उत्तरं तिकडेच जाणार आहेत. अ, सगळ्यात वक्तशीर व्यक्ती कोण होती?
एकच बस असायची, त्यामुळे सगळेच वक्तशीर होते.
वेळेत पोचायचे. क्या बात है.
म्हणजे तो बसचा चालक.
अच्छा, बस. अच्छा. अ, सगळ्यात मीन म्हणजे अ, अशी
मग प्रश्न पूर्ण पण नाही झाला आणि उत्तर.
बघा, म्हणजे हे हे खरं काय ते बाहेर आलंय. हम्म.
कळलं मायलेक.
पण एवढी एकच ओनली मॉम
हं.
इतरांबद्दल बोलायची.
छोटासा लुक असा उमेशकडे गेलेला होता की कसं
हा,
नाही नाही, मी वृषभ आहे, मी मीन नाही.
त्याने मस्ती केलेली.
वा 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 वा. अ, अतिशय जास्त टँट्रम्स कोणाचे असायचे सेटवरती?
सनाया.
हो, मीनला उत्तर मिळालं तुला.
हा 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 एक्झॅक्टली.
मग तोडीस तोड उत्तर पाहिजे.
हा रिव्हेंज होता, रिव्हेंज. फंबल्स कोणाचे व्हायचे?
नाही, आय नाही, मला नाही वाटत कोणाचे फंबल. फक्त ग्रामॅटिकल थोडे.
कोणाचेच नाही व्हायचे.
पण फंबल्स नाही.
हा, असे नव्हते.
आम्ही प्रॅक्टिस व्यवस्थित.
सगळ्यात शांत कोण असायचं सेटवर?
नाही, I think Umesh.
Priyank.
ते ते तिकडे शांत उभे आहेत.
हां, उमेश अ, शांतच, म्हणजे
हा,
मी मान्य नक्की.
शांततेचं. हां, हां, हां.
सगळ्यात शांत उमेश. ओके. सगळ्यात जास्त ऑर्गनाइज्ड आणि प्रिपेअर्ड, की सगळी तयारी करून आलेली अशी कोण व्यक्ती होती?
प्रिया.
मी नाही.
प्रियांका तन्वर.
वा, त्यांच्यासाठी एकदा जोरदार
सोनाली माझ्या.
हो, म्हणजे
टाळ्या झाल्या पाहिजेत.
हां.
आणि एखाद दिवस ठीक आहे, तीसच्या तीस दिवस असं असणं खूप कठीण आहे.
<laughs>
जबरदस्त. ऍक्च्युली पुढचा प्रश्न त्यांच्यासाठी आहे, पण हा तुम्हाला विचारणार आहे मी की दिग्दर्शकाचं फेवरेट कोण होतं?
मग तूच दे उत्तर.
क्या बात आहे.
नाही.
आणि तुम्हाला पण असंच वाटलं का?
हो हो हो, ॲब्सोल्युटली.
हो, हो, म्हणजे कायमच.
खूपच ते हे होतं. वा, क्या बात आहे, जबरदस्त. आम्हाला खूप अ, वेगवेगळी उत्तरं मिळालेली आहेत तुमच्याकडनं आणि अ, खात्री आहे की जशी तुम्हाला शूट करताना मजा आली होती तशीच प्रत्येक प्रेक्षकाला हा चित्रपट बघताना प्रचंड मजा येणार आहे. तेव्हा आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा चित्रपट पोहोचवूया आणि गर्दी खेचून आणूया. खास करून मायलेकींची गर्दी जर आली बघायला तर ते खूप एन्जॉय करतील याची खात्री आम्ही सगळे तुम्हाला देतोय. अ, यानंतर आपण तुमचं जे खूप हुक स्टेप फेमस होतीये ना, ती आम्हाला सगळ्यांना बघायची आहे. हं? चालेल? चला.